लासलगावी मोकाट जनावरांनंतर पिसाळलेल्या कुत्र्यांचा सुळसुळाट सुरू. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे ग्रामस्थांत नाराजीचा सूर. ग्रामपंचायतीने ठोस उपाययोजना राबविण्याची मागणी. कांद्याची बाजारपेठ म्हणून ओळख असलेल्या लासलगाव बाजारपेठेत थोडे थिडके नाही तर तब्बल पाचशेहून अधिक मोकाट जनावरांचा सुळसुळाट सुरू आहे. कळवण घटनेच्या पार्श्वभूमीवर लासलगाव ग्रामपंचायतीने बैठक घेतली होती. ग्रामस्थांना वाटले की आता लासलगाव ग्रामपंचायत मोकाट जनावरांच्या बाबतीत ॲक्शन मोडवर आली आहे. पण कशाचे काय, फक्त ग्रामपंचायतीकडून जोर बैठकांची नौटंकी करण्यात आली. पुढे काहीच कारवाई केली नाही. मोकाट जनावरे आजही मोकाटपणे फिरत आहेत. मोकाट जनावरांची समस्या कमी की काय, तर लगेच मोकाट अन भटक्या कुत्र्यांच्या गंभीर समस्येने डोके वर काढले आहे. अवघ्या तीन वर्षाच्या मुलीला कुत्र्यांनी चावा घेऊन गंभीर जखमी केले आहे. तर दिवसभरात बारा ते पंधरा जणांना चावा घेऊन जखमी केले आहे. या भटक्या कुत्र्यांमध्ये काही पिसाळलेले कुत्रे देखील आहेत. मोकाट भटक्या पिसाळलेल्या कुत्र्यांच्या मुक्त वावर अन सुळसुळाटामुळे महिला, लहान मुले, ग्रामस्थ, वृद्ध भयभीत झाले आहेत. ग्रामपंचायतीने हातावर हात घालून बघ्याची भूमिका न घेता त्वरित कडक उपाययोजना राबवावी अशी ग्रामस्थांकडून अपेक्षा आहे.